तीस नोव्हेंबरला आम्ही भव्य दिव्य मेहंदी सोहळा रौनक लॉन्स येथे ठेवलेला आहे. त्या ठिकाणी आमचे जे वहिनी जे हे youtube चॅनल चालवतात स्नेहल आणि स्नेहल वहिनी आणि यश दादा हे देखील डान्स करणार आहे. प्रियंका ताई आणि मी आम्ही देखील डान्स करणार.
मग देवीच्या सवासनी आज ठेवलेल्या आहे. तर त्यानिमित्ताने आज आमच्याकडे नऊ दुर्गा नऊ सवासनी जेवायला येणार आहे.
आमची इथं लग्नाची तयारी चालू झाली आहे आणि आता लग्नाच्या सवासनी आज माझ्या बहिणीकडं.
हे बघा, नवरदेवाने आम्हाला प्रूफ आणलाय की हे बघा मी शॉपिंगलाच गेलो.
मी कुठं गेलो होतो हे तुम्हाला आता प्रूफ दाखवतो.
जाऊ दाखव आम्हाला काय काय आणलं दाखव.
स्त्रियांना एक साडी स्त्रियांना एक साडी घ्यायला एक तास जातो, तुम्हाला पाच तास नक्कीच गेले असतील.
हजार रुपयात पाच कपडे भेटतात.
दोन ड्रेस घ्यायला पाच तास.
दोन ड्रेस पाच तास.
Hello everyone, welcome back to my new vlog. तर हा व्लॉग आहे आमच्या मावशींच्या घरचा. आमच्या डॉक्टर अजितदादांच्या लग्नाच्या सुवासिनींचा कार्यक्रम होता. तर मावशींच्या घरी इथे पाट वगैरे चौरंग वगैरे आणून ठेवलेले होते. नऊ सुवासिनी जेवू घालायच्या होत्या. तर छानपैकी असं decoration पण करायचं होतं आणि इकडे मावशी पुरण वगैरे बारीक करत होत्या. तर सगळी काही तयारी चालू होती.
सुवासिनी जेवण क ठेवलेलं आहे. अजितदादाचं लग्न आहे, त्यामुळे आम्ही तुळजापूर व जेजुरी दर्शन घेऊन आलो आणि मग देवीच्या सवासनी आज ठेवलेल्या आहे. तर त्यानिमित्ताने आज आमच्याकडे नऊ दुर्गा नऊ सवासनी जेवायला येणार आहे. तसेच एक खंडेराव व एक कुमारिका यांना आम्ही जेवायसाठी बोलवलं आहे. स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची. तर मी माझ्याकडे पुरण दळण्याचा आहे, पुरण दळण्याचं काम आलेलं आहे.
काम दिलं.
तर मी पुरण दळते आहे आणि पोळ्यांसाठी एकदम बारीक पो पुरण मी गाळणीने गाळते आहे.
हम्म.
तर इकडे सगळं काही स्वयंपाक वगैरे रेडी होत होता. आई गेलेल्या होत्या स्वयंपाक करण्यासाठी. तर मला ऑफिस होतं, त्याच्यामुळे मला काही जमलं नाही. पण मग मी आईंना सांगून ठेवलं होतं की तुम्ही video वगैरे शूट करून ठेवा, <clears throat> म्हणजे आपल्याला शेअर करता येईल. तर मग इकडे आई, प्रियंका ताई आणि मावशी वगैरे त्यांचं स्वयंपाकाचं काम चालू होतं सगळं काही. तर मावशीं ते जेजुरीला जाऊन आले होते. जागरण गोंधळाचा कार्यक्रम करायचा होता. जागरण गोंधळाच्या दिवशीच सुवासिनींचा पण कार्यक्रम असतो, पण मग जागरणाच्या दिवशी जास्त धावपळ होऊन जाते. त्याच्यामुळे मग मावशींनी ठरवलं होतं की सुवासिनी एक दिवस आधीच करून घेऊ आणि मग गोंधळाच्या दिवशी फक्त गोंधळाचाच कार्यक्रम राहील असं काही.
सुवासिनीचं जेवण आहे आज, तर मग रांगोळी पण त्याच्यासारखीच पाहिजे. सो मग मी प्रयत्न करते, इथं मध्ये टाकणार आहे मी सुवासिनी जेवण. हे असं थीम ठेवली पानाचं, कसं वाटतंय कमेंट करून सांगा.
तर मग इथे प्रियंकाताई छान अशी रांगोळी काढत होत्या. त्यांनी पान वगैरे काढलं होतं आणि त्याच्यामध्ये त्या नाव टाकणार होत्या की सुवासिनी जेवण. तसं त्या decoration वगैरे खूप छान करत असतात, तसंच त्यांनी रांगोळी पण खूप छान काढली.
आमची तर लग्नाची तयारी चालू झाली आहे आणि आता लग्नाच्या सव्वासनी आज माझ्या बहिणीकडं. तर इथं सगळी स्वयंपाकाची तयारी, म्हणजे जवळजवळ सगळा स्वयंपाक झाला आहे. आता आम्ही पोळ्यांना सुरुवात केली आहे आणि बघत राहा तुम्ही. अं, खीर केली आम्ही, तिकडं सार झालाय, मेथीची भाजी केली आहे नैवेद्यासाठी, कुरड्या पापड्या तळून ठेवल्या इकडं आम्ही, भात झालाय.
प्रियंकाताईंची रांगोळी काढून झाली. त्याच्यानंतर त्या इकडे सुवासिनींना देण्यासाठी जे ओटी भरण असतं ते सगळं काही असं व्यवस्थित पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवत होत्या, म्हणजे आपल्याला द्यायला पण व्यवस्थित देता येतं. आणि इकडे छान असं decoration पण केलं होतं भूषणदादा आणि प्रियंकाताईंनी दोघांनी मिळून छान असे चौरंग ठेवले होते, त्याच्यावर शॉल अंथरलेल्या होत्या आणि फुलांनी पण decoration केलं. आपण असं decoration करतो ना तर थोडं अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि छान वाटतं. आपल्याकडे येणारे जे पाहुणे असतात त्यांनाही जरा व्यवस्थित वाटतं असं घरात बघून असं छान केलेलं असं सगळं काही. तसंच त्यांनी तर इकडे काकां ते तळी भरून घेत होते, म्हणजे आपण जेजुरीवरून जाऊन आल्याच्यानंतर देवघरात घे आणल्यावर सर्वात आधी आपण तळी भरतो, तर मग तसं काही हे करत होते. तसे आपण लग्न करत असेल तर देवकार्य हे खूप व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे केलं जातं. देवाला खूप जास्त मान दिला जातो, देवाचं कार्य व्यवस्थित पार पाडलं जातं, म्हणजे मग आपल्या लग्न कार्यात कोणताही अडथळा येत नाही, काही येत नाही. त्याच्यामुळे मग व्यवस्थित देवकार्य झालं की लग्न घरच्यांना पण जरा बरं वाटतं.
चिंतामण मोरया, बरबाबा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरगोट टेंबी हिरा, गळ्यात घंटी, मोहन माळ, डोईवर शेला, अंगावर शाल, भडका बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
मोत्याचा
जय मल्हार.
decoration वगैरे सगळं काही करून झालं, स्वयंपाक पण सगळा झालेला होता. त्याच्यानंतर सगळे रेडी झाले. प्रियांकाताईंनी छान असा मेकअप केला होता, छान साडी वेअर केलेली होती आणि सुवासिनी येत होत्या तर दरवाजामध्ये त्यांचे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू दिलं आणि मग सगळ्या काही मध्ये आल्या. तर नऊ सुवासिनी असतात आणि त्यांच्यासोबत एक कुमारिकेला पण जेवू घालतात. त्याच्यानंतर एक गाडीवान पण असतो, म्हणजे एक मुलगा, त्याला पण जेवू घालतात. तर असं काही सगळं मावशींनी सुवासिनींचं एकदम व्यवस्थित केलं.
इथे सगळ्या सुवासिनींना जेवायला वाढलं, म्हणजे ताटं वगैरे ठेवली, सगळ्यांना पाणी वगैरे दिलेलं. आणि मग मावशीन त्यांनी परत त्यांचं ओटी भरण केलं, म्हणजे ओटी भरून घेतली, त्यांना परत हळदी कुंकू लावलं. आणि मग छान असं त्यांचं हे करत होत्या मावशी, म्हणजे जे आपण करावं लागतं, जे परंपरा आहे आपली सुवासिनींना कसं करावं लागतं, काय करावं लागतं, सगळं काही करत होत्या. आणि मग त्याच्यानंतर कापूर वगैरे लावायचा असतो सुवासिनींपुढे, तर तेही लावलेलं. आणि मग नंतर काय असतं ते म्हणजे ज्या बायका जेवायला बसलेल्या असतात त्यांच्यामधनं मावशींनी म्हणजे प्रत्येकीकडून प्रत्येकीने असं एक एक घास दिला काहीतरी, म्हणजे जेवणामधलं दिलं तर त्याला जोगवा मागणं म्हणतात, तर ते पण केलेलं. छान असा प्रोग्राम झाला मस्तपैकी. त्यानंतर मग सगळ्या बायकांचं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग प्रियांकाताई सगळ्यांना पानाचा विडा देत होत्या. पानाच्या विड्याला खूप महत्त्व असतं, देवीलाही पानाचा विडा नैवेद्य दिल्यावर त्याच्यावर पानाचा विडा द्यावाच लागतो. तसंच सुवासिनींनाही पानाचा विडा दिला.
पान पाहिजे का? नाही नाही, का बरं ग? हे घे रे दादा.
त्यानंतर मग आमच्या घरातले लोक सगळे जेवायला बसले, काका, अहो, भूषण दादा, अजित दादा ते सगळे जेवण करायला बसले.
इकडे आता मावशी, आई, प्रियांका ताई आणि आम्ही जेवायला बसलोय. मी आत्ताच आली आहे जस्ट.
आणि हे आमचे बंधू आहे स्वामी
हां, हे स्वामी दादा आहे.
ओतूरचे
त्यांना खास ओतूरवरून बोलवतो.
ओतूरचे सुपुत्र ये.
ओतूरचा चॉकलेट हिरो, चॉकलेट हिरो, chocolate
हा, सव्वासण्यांचा खूप आग्रह होता स्वामींना बोलवा, आम्ही स्वामींना ओतूरवरून बोललो.
त्याच्यामुळे स्पेशल आमंत्रण होतं त्यांना सुवासिनींच्या दिवशी.
ओतूरचे चॉकलेट बॉय.
हा,
आणि बर का, अय नवरदेव नवरदेव सकाळपासून गायब आहे.
ए दादा, पैसे तर पैसे हा पैसे दिले, पैसे
होय, पैसे
काय झालं आई?
नवरदेव सकाळपासून गायब आहे. नवरदेवाला विचार कुठे गेला होता?
काय हो, कुठे गेले होते?
काही कारणास्तव जावं लागलं नाशिकला आम्हाला. त्याचा
तो गेला आमच्या सुनाला भेटायला नाशिकला.
नाही, असं काही नाही.
कोणाला भेटायला गेले होते?
गाथा बाळा कोण शॉपिंग करायची होती, म्हटलं आज इथं जाऊन येऊया, उद्या परवा जमणार नाही.
कोणाला भेटायला गेला
आणि
एवढं खोटं नाही बोलू माणसाने.
आणि घरच्यांची पूर्व परवानगी घेऊनच मी गेलो होतो.
घरच्यांना काय
आम्हाला काय माहिती, आम्हाला काय माहिती तुम्ही घरून शॉपिंग सांगून गेले असेल तिकडे जाऊन, आम्हाला काय माहिती
तुम्ही त्यांचं मी थोड्या वेळात तुम्हाला ती शॉपिंग
लग्नाची
शॉपिंग.
दाखवतो.
शॉपिंग फॅमिली सोबत असते ऍटलिस्ट लग्नाची.
हा ते पण बरोबर आहे. आजच सुवासिनींचा कार्यक्रम झाला आणि हो, कुलदेवी यांची मावशीन त्यांची कुलदेवी ती.
आणि इथे तुळजाभवानी मातेचा फोटो आहे या ठिकाणी.
हे बघा, नवरदेवाने आम्हाला प्रूफ आणलाय की हे बघा मी शॉपिंगलाच गेलो
मी कुठं गेलो होतो हे
बरं दाखव
होतो.
तुम्हाला आता प्रूफ दाखवतो.
आम्हाला काय काय आणलं, दाखव बस खाली.
एक एक आता आपण अनबॉक्स करू.
शॉपिंग दाखव.
एक आता तरी आम्ही टायगर मध्ये गेलो होतो शॉपिंग करायला.
फोन पकड
टायगर
घे ना, ते घेऊन घे
मी जेवते ना.
टायगर
ना.
टायगर टायगरचा काय
<laughs>
टायझर टायझर
संबंध?
टायगर टायगर नवीन कोणता?
ए हा मला शर्ट आवडलाय, मला पाहू द्या, लाल उद्या जायला.
एवढी शॉपिंग केली आम्ही आज.
शर्ट मस्त घेतलाय. आलो तुम्ही दोन मिनिटात.
कुठं चाललंय?
दादांनी इतकी शॉपिंग केली ते दाखवताय.
शॉपिंग केली आहे. ही बघा शॉपिंग आमची.
टायझर मध्ये गेले होते ते.
टायगर नवीन ब्रँड आहे.
येस,
सध्या मार्केटमध्ये टायझरचं खूप नाव झालेलं आहे.
इकडे ठेव ना ते पॅन, इकडे ठेव.
सर्वांनी टायझर मध्ये जावे.
एवढी शॉपिंग. मी आज दिवसभर कुठं होतो याचं उत्तर आहे.
टायझर मध्ये या ठिकाणी हजार रुपयात पाच कपडे भेटतात.
बाय स्त्रियांना एक साडी स्त्रियांना एक साडी घ्यायला एक तास जातो, तुम्हाला पाच तास नक्कीच गेले असतील.
कोणच हेच म्हणाय.
दोन ड्रेस घ्यायला पाच तास,
दोन ड्रेस पाच तास फिटिंग.
ए, विचार कोण होतं बरोबर?
बापरे.
ऑब्विसली कोण असणार हा प्रश्न विचारायलाच नको तुम्ही, त्याचं उत्तर तुम्हाला पाहिजे आता.
टायझर मध्ये शॉपिंग करायला
हो, आम्हाला उत्तर माहिती आहे, माहिती आहे तुला. हम्म?
हे बघा, छानपैकी असे दोन शर्ट आणि दोन पॅन्ट.
हा
या ठिकाणी गाथा पण गा गाथाला पण आम्ही ड्रेस घेतलेले. गाथा पण खूप सुंदर नटणार आहे. तिचे नवीन ड्रेस कुठे आहे बाळा? तुझे नवीन ड्रेस, न्यू ड्रेस.
एक
आहे, जाईल बरं का लगेच आणायला.
गाथाला पण न्यू ड्रेस आम्ही घेतलेले आहे.
ती एक तर
ते तुम्हाला लग्नात बघायला भेटेल.
बघायला मिळते.
लग्नात बघायला भेटले सरप्राईज काहीतरी.
गाथाचा लुक.
ये
अजित आणि प्रज्ञा यांचा विवाह सोहळा लवकरच संपन्न होणार आहे. तरी तीस नोव्हेंबरला आम्ही भव्य दिव्य मेहंदी सोहळा रौनक लॉन्स येथे ठेवलेला आहे. त्या ठिकाणी आमचे जे वहिनी जे हे youtube चॅनल चालवता स्नेहल आणि स्नेहल वहिनी आणि यश दादा हे देखील डान्स करणार आहे. तसेच आमच्या ज्या मिसेस आहे प्रियंका ताई आणि मी आम्ही देखील डान्स करणार आहे.
प्लीज ताई, what is this mistake? Cut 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 cut.
मी आणि माझी मिसेस.
अगं मग त्यांची त्यांची ताई झाली. परत तसेच आमचा नवरा नवरीचा स्पेशल डान्स आहे. मुंबईहून खास कोरिओग्राफर खूप मुंबईहून कोरिओग्राफर आले होते, चेतन साखर या नाव आहे त्यांचं, ते डान्स कोरिओग्राफी करणार आहे.
आमच्या नवरदेव लाजताय.
बघताय
तसेच अनेक जोड्यांचा डान्स या ठिकाणी होणार आहे. आमची दिदी परत आमच्या पुण्याच्या ताई आहे तृप्ती ताई, त्यांचाही डान्स होणार आहे.
गाथा पण करणार.
आम्ही दादांचा डान्स होणार आहे, आमच्या मावशीचा डान्स होणार आहे, सगळ्यांचा डान्स होणार आहे. सर्व तुम्हाला youtube ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. पण हा सुंदर नजारा बघण्यासाठी तुम्ही ठीक सात वाजता रौनक लॉन्स संगमनेर नाका येथे यावे अशी मी विनंती करतो.
ओके आजी.